अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळी यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number सात, रोहन कॉम्प्लेक्स, जुना आरटीओ जवळ, एकशे शेहेचाळीस रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव एकोणतीस तीनशे पंचावन्न नऊशे अठ्ठ्याण्णव. कुरुल येथे माघवारी रिंगण सोहळा दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या गोल रिंगण सोहळ्यानिमित्त बैठक संपन्न. मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे माघवारी रिंगण सोहळा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या गोल रिंगण सोहळ्यानिमित्त आज शुक्रवारी सकाळी बैठक संपन्न झाली. या बैठकीत हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज यांचा हनुमान भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी हनुमान भजनी मंडळाचे हरिभक्त परायण महादेव माळी, माणिक पाटील, पोलीस पाटील वैभव जाधव, भाजपचे बाबासाहेब तात्या जाधव, प्राध्यापक माऊली जाधव, चंद्रसेन बापू जाधव, सुरेश बापू जाधव, प्रगतशील बागायतदार टी डी पाटील, छावा संघटनेचे सीताराम जाधव, संभाजी पाटील, विनोद आंबरे, सुनील जाधव, सुनील आंबरे, दगडूपंत साळुंके, कृष्णदेव पाटील, चंद्रकांत निकम, औदुंबर जाधव, वसंत माने, औदुंबर बोंगे, वसंत जाधव यांच्यासह ग्रामस्थ व हनुमान भजनी मंडळातील सभासद उपस्थित होते.
माघवारी पालखी सोहळा दोन हजार चोवीस यातील दुसरे गोल रिंगण कुरुल या ठिकाणी संपन्न होणार आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून दोन हजार बारा सालापासून रिंगण सोहळा केला जात आहे. याचे मुख्य यजमान कुरुल ग्रामस्थ हनुमान भजनी मंडळ कुरुल हे असून परिश्रमाने त्यांनी आतापर्यंत रिंगण सोहळ्याचं व्यवस्थापन अतिशय सुंदररित्या केलेलं आहे. या मार्गावरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व दिंड्यांचं एकत्रीकरण करून आषाढी वारीप्रमाणे माघी वारीला भव्य गोल रिंगण सोहळा सुरू केलेला आहे आणि यंदा तो सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता पाटकर वस्ती, कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हा रिंगण सोहळा केला जाणार आहे. परिसरातील भाविकांनी उपस्थित राहावं यासाठी या परिसरामध्ये मीटिंग बैठकीचं आयोजन करण्यात आलं. कुरुल पंचक्रोशीतील भाविकांनी याला उपस्थित राहावं आणि कुरुल ग्रामस्थांनीही त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करावं यावर चर्चा करण्यासाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.